इगतपुरी नगर परिषदेच्या प्रचाराची रणधुमाळी शेवटच्या टप्प्यात आली असून आजपर्यंत कधीही नाही एवढ्या दिग्गज नेत्यांच्या सभा, रोड शोजने राजकीय वातावरण ढवळून निघालंय. त्यातच आज महाविकास आघाडीच्या वतीनं शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शिवसेनेचे ठाणे शहर प्रमुख प्रवक्ते अनिश गाढवे यांच्यासह आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा उपाध्यक्ष लकी जाधव यांच्यासह काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातील अनेक नेत्यांनी महासभा नोंदवत शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेलं होतं. vedh news साठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.
बाळासाहेबांना शब्द देऊया. सगळ्यांनी मुठी वर करायच्या, हात वर करायचा आहे. बाळासाहेब, आम्ही तुम्हाला शब्द देतो. हे सारे सारे लढणारे मावळे तुम्हाला शब्द देत आहेत. ही इगतपुरी महानगरपालिका, ही माफ करा, ही इगतपुरी नगर परिषद आम्ही तुमच्या चरणावर अर्पण करणार. करणार की नाही? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि ज्यावेळेस विषय मी छत्रपती शिवरायांचा काढलाय, मावळ्यांनो, आपल्यातले खंडोजी खोपडे आणि आपल्यातले सूर्याजी पिसाळ पण ओळखा. आपल्या खंडोजी खोपड्यांना आणि सूर्याजी पिसाळांना पण इंगा दाखवायचा आहे तुम्हाला. अजिबात गाफील राहू नका. जय महाराष्ट्र.